नमस्कार मंडळी, आपण सगळेच म्हणतो आपला भारत देश बदलतोय, आपण डिजिटल झालो आहोत, जगात एक विकसनशील देश म्हणून आपण आपली ओळख निर्माण करतोय. पण या सगळ्या प्रगतीमध्ये एक महत्वाचं सत्य कुठेतरी हरवलेलं आहे आणि ते म्हणजे आपल्या देशातील जात. जाता जात नाही ती म्हणजे जात. खरं तर जात हा शब्द केवळ राजकारणासाठी वापरला जात नाही, तर तो लाखो लोकांच्या जीवनातील रोजचा संघर्ष आहे. आणि आज आपण जवळपास 94 वर्षानंतर आपला भारत देश त्या संघर्षाचं खरं चित्र जगासमोर आणणार आहे. कारण आपल्या देशात लवकरच जातिनिहाय जनगणना पुन्हा एकदा होणार आहे. 1931 नंतर पहिल्यांदाच, म्हणजे तब्बल जवळपास 10 दशकांनी. इतकी वर्ष गेली, कितीतरी सरकारे आली आणि गेली, त्यांच्या घोषणा बदलल्या, पण जात आणि तिचं वास्तव मात्र कुठेतरी लपून ठेवलं गेलं. म्हणूनच आता जी जातीय जनगणना होणार आहे ती केवळ आकडेवारी गोळा करण्याची प्रक्रिया नाही, तर ती एक सत्यासाठीची लढाई आहे. आता वेळ आली आहे ज्यांचे आवाज दाबले गेले त्यांना आकड्यांचं शस्त्र देऊन त्यांची खरी परिस्थिती जगाला दाखवण्याची. पण जातीनिहाय जनगणना म्हणजे नेमकं काय तुम्हाला माहिती आहे का? जातीनिहाय जनगणना म्हणजे आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाची नोंदणी करताना त्याची जात, उदाहरणार्थ मराठा, धनगर किंवा इतर जाती या आधारावर केली जाते. या प्रक्रियेत लोकांची माहिती गोळा करताना त्यांचे वय, लिंग, धर्म, शिक्षण याबरोबरच त्यांची जात, पोटजात आणि ते कोणत्या सामाजिक वर्गात येतात, जसे की SC, ST, OBC किंवा जनरल यांचाही उल्लेख केला जातो. 1931 ही शेवटची वेळ होती जेव्हा भारतात संपूर्ण जातींची मोजणी करण्यात आली होती. त्यानंतर आजपर्यंत आपल्या समाजाच्या मोठ्या भागांची संख्या नेमकी किती आहे, त्यांची आर्थिक सामाजिक स्थिती नेमकी काय आहे, त्यांनी किती प्रगती केली आहे, या सगळ्या गोष्टी धोक्यात ठेवल्या गेल्या आहेत. SC आणि ST समाजाची आकडेवारी मिळते, पण OBC समाजाची आकडेवारी का मिळत नाही? OBC समाज हा भारतातल्या लोकसंख्येचा सर्वात मोठा भाग आहे, पण त्यांच्याबद्दल आपल्याकडे नेमके आकडेच नाहीत. हे सगळं आपण जाणून बुजून अंधारात तर ठेवत नाही ना. याचं एक धक्कादायक उदाहरण म्हणजे बिहारने केलेलं जातीनिहाय सर्वेक्षण. यातून समोर आलं की OBC आणि EBC मिळून लोकसंख्या 63% आहे, पण त्यांना मिळणारं आरक्षण मात्र फक्त 27%. हे आकडे आपल्याला विचार करायला लावतात. पण जर असे आकडे देशभर लागू असतील तर आपण किती मोठ्या अन्यायाकडे आतापर्यंत डोळेझाक करत होतो हे लक्षात येतं. जातीनिहाय जनगणना म्हणजे केवळ लोकांची मोजणी नाही, ती एक दिशा दाखवणारी प्रक्रिया आहे. कोण अजूनही समाजात मागे आहे, कोणाला अजूनही चांगले शिक्षण मिळत नाही, कोणत्या लोकांच्या घरात आजही मूलभूत सुविधा नाहीत, कोण बेरोजगार आहे, हे सगळं चित्र हे आकडे स्पष्टपणे दाखवतील. विकास कोणासाठी झाला आणि कोणासाठी नाही हे देखील या आकडेवारीतून समोर येईल. आज आपण वेगवेगळ्या लोकांसाठी योजना बनवतो, पण आपल्याकडे त्याचा नेमका डेटाच नाही. आपण काही समाजांना सवलती देतो, पण संपूर्ण समाजाचं खरं चित्र आपल्यासमोर नाही.
आपण आरक्षणावरून वाद घालतो, पण त्यामागचं खरं गणित आणि खरी आकडेवारी आपल्याला माहित नाही. हा दांभिकपणा आपण नेमका कधीपर्यंत सहन करणार? उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या दलित मुलाने शाळा सोडली असेल, कारण त्याच्या गावात आजही जातीय भेदभाव होतो. एखाद्या ओबीसी शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल, कारण त्याला सरकारी योजनेचा लाभ मिळाला नाही. एखाद्या मागासवर्गीय समाजातील मुलीचं लग्न लहान वयात झालं असेल, कारण तिला शिक्षणाची संधीच मिळाली नाही. ही फक्त उदाहरण नाहीत, ही आपल्या देशाची खरी पण अनेकदा लपवलेली वास्तविकता आहे. ही वास्तविकता समोर आणायची असेल तर जातनिहाय जनगणना होणे खूप गरजेचं आहे आणि एक मोठी संधी आहे आपल्या देशाने स्वतःला आरशात पाहण्याची. तो आरसा कदाचित तुटका असेल, त्यात दिसणारं चित्र त्रासदायक असेल, पण ते पाहणं अतिशय गरजेचं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की जातनिहाय जनगणना केल्याने समाजात जातीयवाद वाढेल. पण विचार करा, जातीयवाद नेमका केव्हा वाढतो? जेव्हा जात लपवली जाते, जेव्हा काही विशिष्ट लोक याचा फायदा घेतात आणि बाकीचे लोक मागेच राहतात. जातनिहाय जनगणना म्हणजे ज्यांना आतापर्यंत दाबून ठेवलं गेलं, ज्यांना त्यांचे हक्क मिळाले नाहीत, त्यांच्यासाठी एक डोकं वर काढण्याची संधी आहे. ही धोरणं आणि सवलती सर्वांना समान वाटण्याची सुरुवात आहे. जात लपवली की राजकारणासाठी ती वापरली जाते, पण जर जात उघड केली तर तिची खरी परिस्थिती समोर आणली की ती समाज सुधारण्यासाठी एक साधन बनते. आज भारत 21व्या शतकात आहे. टेक्नॉलॉजी, अंतराळ, संशोधन, स्टार्टअप, GDP या सगळ्या क्षेत्रात आपण खूप प्रगती करतोय. पण एक समाज म्हणून आपण अजूनही मागेच आहोत, कारण आपल्या समाजाची खरी परिस्थिती, त्याची खरी आकडेवारी आपल्याला माहीतच नाही. जातनिहाय जनगणना म्हणजे केवळ आकडे नाही, तो एक नव्या, न्यायपूर्ण आणि समान भारताच्या उभारणीचा आरंभ आहे. ही माहिती खूप महत्वाची आहे आणि ती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा विषय व्हायरल व्हायला हवा, पण फक्त गमतीसाठी किंवा ट्रोलिंगसाठी नाही, तर लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी. जर तुम्हाला खरंच सामाजिक न्यायावर विश्वास असेल आणि जर तुम्हाला खरंच वाटतं की प्रत्येक व्यक्तीला त्यांचे हक्क आणि संधी मिळाली पाहिजे, तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळी आणि ग्रुपसोबत हा नक्की शेअर करा. कारण हा एक लढा आहे ज्यांना दाबून ठेवलं गेलं त्यांच्या हक्कांसाठी आणि एका नव्या भारताच्या सत्यासाठी. धन्यवाद.